ही कथा आहे मंगळवारच्या देवीची, जी संकटावर मात करून तुम्हाला असीम शक्ती आणि धनसंपत्ती प्रदान करते. या कथेचं संपूर्ण श्रवण केल्याने तुमचं मन शांत होतं, घरात आनंदाचा वास होतो आणि जीवनात सकारात्मकता येते. फक्त श्रद्धेने ही कथा ऐका, अर्धावट सोडू नका. देवीच्या कृपा आशीर्वादाने तुमचं जीवन सुखसमृद्धीनं भरून जाईल. तर चला लक्षपूर्वक ही कथा ऐकूया आणि देवीचा आशीर्वाद प्राप्त करूया. महाराष्ट्रातील एका लहानशा गावात चैतन्यपूर नावाचे एक ठिकाण होते. गावातील लोक शांत, धार्मिक आणि परंपरावर विश्वास ठेवणारे होते. त्या गावात एक प्राचीन देवीचे मंदिर होते, श्री मंगला देवीचे. देवीची महती संपूर्ण गावात पसरली होती. गावातील लोक रोज तिची पूजा करत, परंतु काही काळानंतर त्या गावावर दुर्दैवाचे ढग दाटले. निसर्गाचा प्रकोप झाला. गावात सर्वीकडे रोगराई पसरली. यामुळे गावकरी चिंताग्रस्त झाले. त्यांना काय करावे काही कळेना. तेव्हा गावातील सर्व लोक देवीच्या पुजाऱ्यांकडे आले आणि त्यांना विचारू लागले, हे असे कसे घडले? तेव्हा पुजाऱ्यांनी सांगितले की हे संकट देवीच्या रागामुळे आले आहे. गावातील लोकांनी देवीचे पवित्र नियम मोडले आहेत, म्हणून आपल्यावर देवी रुष्ट झाली आहे. आता तर गावाची परिस्थिती आणखीनच बिकट होऊ लागली. तेव्हा लोकांनी देवीला प्रार्थना केली, तरी पण कोणताही बदल दिसत नव्हता. त्यामुळे त्यांच्यात अधिकच भीती पसरली. देवी त्यांच्यावर पूर्णतः रागावली आहे का असे त्यांना वाटू लागले. तेव्हा त्या गावात विजय नावाचा एक तरुण राहत होता. त्याचे जीवन साधे होते आणि तो अत्यंत श्रद्धावान होता. त्याने आपले बालपण देवीच्या मंदिरातच घालवले होते. देवीची पूजा ही त्याच्यासाठी फक्त एक परंपरा नव्हती, ती त्याच्या जीवनाचा अविभाज्य भाग होता. जेव्हा संपूर्ण गाव हे निराशेच्या गर्तेत होते, तेव्हा विजयने ठरवले की तो देवीची कृपा पुन्हा मिळवण्यासाठी काहीतरी करणार. आणि तो गावातील वयोवृद्ध पुजाऱ्यांकडे आला. त्यांची भेट घेऊन त्यांना विचारू लागला, देवी आपल्यावर का रागावली आहे, मला तुम्ही सांगाल का? तेव्हा ते पुजारी म्हणाले, बाळा, आपण देवीच्या पूजेचे नियम मोडले असावेत म्हणून. पण आता देवीला प्रसन्न करण्यासाठी कोणीतरी गावातील एकाने तपश्चर्या करायला हवी. तेव्हा पुजाऱ्यांना विजयने ठामपणे उत्तर दिले, मी तपश्चर्या करेन. देवीची कृपा पुन्हा मिळवण्यासाठी मी माझे सर्वस्व पणाला लावीन. तेव्हा पुजाऱ्यांनी त्याला कठोर तप व व्रत करायला सांगितले. तेव्हा विजयने त्याच मंगळवारपासून कठोर व्रत आणि तप सुरू केला. त्याने पुढे चालून अन्नाचा त्याग करून फक्त पाण्यावर दिवस काढले. तो रोज सकाळी देवीच्या मंदिरात जाऊन देवीला प्रार्थना करायचा आणि मनोभावे देवीच्या मंत्राचा जप करायचा. त्याच्या तपश्चर्येमुळे मंदिरातील व गावातील वातावरण हळूहळू बदलू लागले. गावकऱ्यांना एक सकारात्मक ऊर्जा जाणवू लागली. पण अजूनही संकट दूर झाले नव्हते. तेव्हा विजयने पाण्याचा पण त्याग केला व त्या मंगळवारी तो रात्रभर देवीपाशी जागून प्रार्थना करत बसला. त्याच वेळी एक गूढ घटना घडली. मध्यरात्री मंदिरातील दीपमाळ तेजस्वी प्रकाशाने उजळून गेली आणि विजयने देवीच्या मूर्तीतून आवाज ऐकला. देवी म्हणाली, बाळा, तुझी श्रद्धा मला खूप प्रिय आहे, पण तुझ्या गावातील संकट संपवण्यासाठी तुला अजून एक परीक्षा द्यावी लागेल. तेव्हा देवीने विजयला सांगितले की गावाच्या सीमेवर एका अज्ञात शक्तीने पाय ठेवला आहे. ती नकारात्मक शक्ती गावाला हानी पोहोचवत आहे आणि तीच या संकटाचे मूळ कारण आहे बाळा. देवी म्हणाली, बाळा, मी तुला त्या वाईट शक्तीला लढण्यासाठी, तिचा नाश करण्यासाठी मी तुला काही विशेष उपाय सांगते. तेव्हा देवी विजयला सांगू लागली, बाळा, तू गावाच्या उत्तर दिशेला जाऊन माझी लाल चुनरी परिधान कर आणि माझे हे दिव्य शस्त्र घेऊन जा आणि त्या शक्तीचा नाश करून गावाला संकटातून मुक्त कर. माझे आशीर्वाद तुझ्या सोबत आहेत. एवढे बोलून देवी अंतर्धान पावली. विजय दुसऱ्या दिवशी पहाटे उत्तर दिशेला गेला. जसे देवीने सांगितले होते, त्याला तिथे एक भयंकर राक्षस दिसला. तो राक्षस गावावर रोगराई व दुष्काळ निर्माण करत होता. विजयने डोळे बंद करून देवीचे स्मरण केले.
आणि देवीला मनोमन प्रार्थना करून देवीने दिलेले शस्त्र घेतले व समोर गेला. तेव्हा राक्षसाने विजयला धमकावले, तू माझ्याशी लढू शकत नाही. तू सामान्य बालक आहे आणि मी शक्तिशाली राक्षस आहे. पण विजयने त्याचे काहीच ऐकले नाही. त्याने देवीचा जयघोष केला आणि देवीच्या शस्त्राचा राक्षसावर वार केला. तेव्हा राक्षस पराभूत होऊन त्याचा नाश झाला. त्या क्षणी देवीच्या मंदिरातील घंटा आपोआप वाजू लागल्या आणि संपूर्ण गावात आनंदी वातावरण निर्माण झाले. हे फक्त विजयच्या श्रद्धेमुळे, भक्तीमुळे. राक्षसाचा नाश करून विजय मंदिरात परत आला आणि त्याला तिथे पुजाऱ्यांसह गावातील संपूर्ण लोक त्याला तिथे उपस्थित दिसले. त्या सर्वांनी मिळून विजयचे स्वागत केले. त्यांच्या श्रद्धेमुळे आणि धैर्यामुळे गावावरचे संकट दूर झाले. पावसाने पुन्हा हजेरी लावली आणि गावकऱ्यांचे जीवन पुन्हा स्थिर व आनंदी झाले. देवीने विजयला आशीर्वाद दिला आणि सांगितले, जिथे श्रद्धा आणि निष्ठा असते तिथे संकटे फार काळ टिकत नाहीत. देवी म्हणाली, तुमचे जीवन मला अर्पण करण्याची गरज नाही. फक्त मनपूर्वक निष्कपट भावनेने माझी पूजा करा. मी नेहमी तुमच्या सोबत आहे. देवी मंगला तुमच्याही आयुष्यात अशीच कृपा करेल. जर तुमची देवीवर श्रद्धा असेल तर या व्हिडिओला लाईक करून या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये मंगला देवीचा जय जयकार करायला विसरू नका.